आई, काय बनवते आज?
आज ना, आज बटाटा वाटाण्याची भाजी करते, वाटाणा बटाट्याची.
ओके.
पातळ भाजी करते जरा. अद्रक पण घेऊया थोडंसं, नाही का? आपण आहे ना हे कांद्याची पेस्ट बनवणार आहेत. कापून नाही टाकणार आपण कांदा. दोन कांदे घेतले होते, घेतलेत नाही का? आणि एक छोटंसं टोमॅटो घेतले. हे पण असंच कापून घ्यायचं मोठंच. हे ना थोडंसं अद्रक घेतलं आपण, हे पण बारीक करून ह्याच्यात टाकूया. हे ना हिरव्या मिरच्या पण घेतल्यात आपण, तिखट आहेत, तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यात टाकून देऊया. काय अर्धा नाही का चक्री फूल घेतलं आहे आणि थोडीशी दालचिनी घेतली, हे आपण ह्याच्यात टाकून देऊया. 2 मिरी आणि 2 लवंग, 2 मिरी आणि 2 लवंग. आणि ह्याच्यात आहे ना आपण आणि हे अद्रक पण ह्याच्यात बारीक केलेलं टाकूयात, मिरची पण टाकूयात ह्याच्यात आणि थोडासा लसूण पण टाकूयात आपण ह्याच्यात. तसे ना आपण कांदा आणि टोमॅटो पण टाकूयात. थोडीशी कोथिंबीर पण आपण ह्याच्यात टाकूयात. ते फुल भरलं आहे पण वाटून खूप म्हणजे नाही का असं हे होईल, मिश्रण होऊन जाईल थोडं वाटून. मी ना थोडंसं तीळ पण टाकणार आहे 1 चमचा ह्याच्यात, कारण मगाशी टाकताना टाकायचे विसरले होते, तर 1-2 चमचे मी तीळ पण टाकणार आहे त्याच्यात. असं आहे ना आपण बारीक करून घेतलं मस्त. थोडं 5 मिनटं बाजूला ठेवून देऊयात आणि हे बटाटा कापून घेऊयात आपण. असे ना मोठ्या मोठ्याच फोडी कापून घेणार आहे मी. थोडीशी ह्याने अशी बिळं पाडून घेऊयात, म्हणजे आहे ना आपला मसाला ह्याच्यात शिरणार नाही का बटाट्यात. असं आहे ना ह्याला मी बिळं काढून म्हणजे बिळं पाडून घेतल्यात सगळ्यात नाही का बटाट्यांना.
कारण मोठे मोठे बटाटे आहेत ना, मग त्याच्यात आपलं थोडंसं तेल मीठ जाईल म्हणून अशी थोडीशी असं हे करून घ्यायचं, बिळं पाडून घ्यायची त्याला. सगळं बिळं पाडून घेतलेत मी. बटाटे आहे ना आपण धुवून पुसून घेऊया. मस्त आहे ना आपण. ह्याच्यात आहे ना आपण मीठ टाकू, हळद टाकून घेतली, आता मीठ टाकून घेऊया थोडंसं ह्याच्यावर असं. थोडीशी चटणी पण टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. चिटकली बरं का. म्हणजे ते सगळं तेल मीठ असं हे झालं पाहिजे नाही का, असं शिरलं पाहिजे त्याच्यात. मग आपण परतून घेऊयात मग.
आई, असं शिजवून घेणार आहेस का तू?
नाही, ह्याच्यात पूर्ण नाही शिजवून घ्यायचा बाळा, थोडंसं नाही का अर्धा कच्चा शिजू द्यायचा ह्याच्यात, नंतर भाजी शिजू द्यायचा पूर्ण त्याला.
हां. अच्छा.
ह्याच ताटात काढून घेऊयात हे बटाटे. असं आहे ना तळून घ्यायचा अर्धा कच्चा. त्यातच आहे ना थोडंसं अजून तेल टाकणार आहे मी. खडा मसाला नाही टाकणार मी आता, कारण वाटून घेतला ना खडा मसाला, त्याच्यामुळे टाकणार नाही. आता ह्याच्यात थोडंसं हे टाकून घेऊयात आपण मोहरी, जिरं पण टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. मसाला टाकून घेणार आहे. थोडीशी आपण आहे ना हळद टाकून घेऊया त्याच्यात, एक चमचा चटणी टाकून घेऊयात आपण. त्याच्यात आहे ना आपण मिक्सरचं भांडं घेऊन पाणी टाकूयात थोडंसं. मसाला शिजायला, मसाला शिजवायसाठी आपण पाणी टाकूयात थोडंसं. हे ना आपण थोडंसं 5 मिनटं झाकून ठेवूयात. कच्चा मसाला असतो ना, म्हणजे की कांदा टोमॅटो कच्चा असतो, त्याच्यामुळे ह्याला चांगलं परतू द्यायचं, मस्त तेल सुटूस तर परतू द्यायचं आहे, म्हणजे मग चव येते भाजीला. नाही तर कच्चा ह्याच्यात टाकला ना मग ते नाही बरोबर लागत, असं कच्च्यापणाचा नाही का हे होतं, स्वाद येतो त्याला.
आई, शिजला मसाला?
हा शिजलाय, पण मी तरी पण अजून एक 2-3 मिनिटं मी हलवत राहणार आहे त्याला.
हां.
कारण ते कच्चं पण त्याचा गेला पाहिजे पूर्ण असं नाही का त्याच्यासाठी.
ओके आई.
ह्याच्यातच आहे ना आपण 2 चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहे. नाही का, ह्याला पण परतून घेणार आहे आपण मस्त. तिखट वगैरे कमी होत नाही या बेसनने. काय होतं माहिती आहे का, आपण कांदा टोमॅटो कच्चा वाटून टाकला ना, त्यात खोबरं नाही टाकलेलं.
हां.
मग ते काय होतं, पाणी एकीकड आणि भाजी एकीकड. जेव्हा आपण ताटात घेतो ना तसं पाणी साईडला आल्यावर दिसतं.
हां हां. हां.
मग बेसन टाकलं ना तर ते तसं होत नाही.
अच्छा.
हां, म्हणजे असं व्यवस्थित असं एक जीव होतो सगळ्याचा. त्याच्यासाठी बेसन टाकून घ्यायचं मग थोडंसं. मस्त तेल सुटले, आता आपण त्याच्यात वाटाणा टाकून घेऊया. ना आपण 1 किलो वाटाणा घेतला होता, त्याच्यातला मी एवढा बाजूला ठेवला कारण जास्त होत होता म्हणून. पण कसं आहे म्हणजे ज्याच्या त्याच्या हिशोबाने मला जास्त भाजी करायची होती म्हणून मी 1 किलो वाटाणा घेतला होता. 1 किलो वाटाणा आणि एक 5 किंवा 6 बटाटे घेतले असतील. आता आहे ना आपण ह्याच्यात हे बटाटा टाकून घेऊया. थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात ह्याच्यात. ह्याच्यात आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घेऊयात आणि गॅस फुल करून घेऊया. आणि आता टाकून धुवून घेऊ. असं तेलाचं होतं ना, तेला मिठाचं, तर धुवून टाकूयात आता आपण.
हां. आई, खूप छान झाली भाजी.
हो ना, थोडं शिजल्यावर तर खूप छान लागतं.
हो.
फक्त आता मस्त शिजू द्यायची.
ओके.
एक छोटा साईजचा टोमॅटो घेतला होता, तर आपण ते पण असा नाही का लय बारीक पण नाही करायचा, असं मीडियम कापून टाकूयात आपण वरून त्याला. तेलात नाही टाकायचं, असं वरून टाकलं ना मस्त शिजत नाही तर पूर्णपणे आणि मस्त वाटतं मग खाताना असं. आणि कोथिंबीर पण टाकून घेऊयात आपण वरून. आपण त्याच्यात क्रीम टाकून घेऊयात.
भाजी तयार आहे. बटाटा पण मस्त शिजलाय ना. मस्त शिजलाय बटाटा पण. ही आपली भाजी तयार आहे, बटाटा बटाट्याची रसा भाजी नाही का, रसा भाजी केलेली, सुकी भाजी नाही. तर मस्त पातेल्यात काढून घेऊयात आपण.